आता आपण इथं अ, थोरावा शिवारातील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये अ, हळद शिजवणी बघत आहोत. आणि ही हळद शिजवण्याची प्रथा आमची पहिली कढईची होती सुरुवातीला, नंतर मग आपण आमच्याकडे मग कुकरची सिस्टम आली, स्टीम बॉयलर. आणि या स्टीम बॉयलरनं शिजवल्याच्या नंतर हे त्या गाड्यामध्ये माल घेऊन हा बंडा असा टाकला जातो जमिनीवर आणि काडी जी आहे तर ती अ, जे खाली आच्छादन असतं नेटचं नेटचं आथरण असतं, त्या आथरणावर अ, टाकल्या जाते. ही वाळवण्याची पद्धत आहे. आता हे जे ढिगं आहेत हे ढिगं असे मोडतायत, म्हणजे वाळव वाळवायला सुरू करतात, वाळण्यासाठी चालू होते ती. अशा पद्धतीचं वाळवणी चालू आहे. ते आपण बघत आहात की अ, हे गाड्यानं माल टाकलेला आहे तिकडे. अशा पद्धतीने हे टाकतात आणि हे अशा पद्धतीने हे वाळवायला चालू होते. ही या शेतकऱ्याची हळद वाळताना दिसत आहे आपल्याला. हे पाठीमागून इथं काढण्याची व्यवस्था आहे खालून. चला, ओके.